आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते खोपोलीतील दोन ठिकाणी जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. दिनांक 5 जुलै रोजी खोपोली शहरात माजी नगरसेवक अविनाश तावडे आणि युवा नेते विक्रमशेठ साबळे यांच्या भारतीय जनता पक्ष जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते विविध पदाधिकारी यांच्या उपस्थित मोठ्या उत्सवात पार पडला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी जनसंपर्क कार्यालयातून जनतेच्या समस्या सोडवून सामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करावा, अशी सूचना देण्यात आली. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी आमदार सुरेश लाड, उद्योजक यशवंतशेठ साबळे, महिला मोर्चा जिल्हा अध्यक्ष अश्विनी पाटील, खोपोली संपर्क प्रमुख सुनील घरत, शहर अध्यक्ष राहुल जाधव, महिला अध्यक्ष अश्विनी अत्रे ह्यासह पदाधिकारी व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होते.